पुंडलिक वरदा हरी विठ्ठल पार्वती पते हर हर महादेव सीताकांत स्मरण जय जय राम.
गोपाल कृष्ण महाराज की जय, पंढरीनाथ भगवान की जय, श्री रामचंद्र महाराज की जय, बजरंगबली की जय, कैलासनाथ महाराज की जय, सर्व संत की जय. तुझे श्री आदिनारायणा आम्हा अंगीकारले मुलीहुन पहा लक्ष दोय रोन तुने काढले तुम्हासे.
तद्वत प्रसंग अवधान घेताना आता स्वर्गारोहण पर्व कथाकथन चालू असताना श्रोतेजन तुम्ही तुमच्यासमोर नतमस्तक होऊन श्री गुरुवर्य लक्ष्मणदास बाबा यांच्या चरणावर नतमस्तक होऊन ग्रंथारंभाला सुरुवात करूया. आणि मग इथे द्रौपदी पांडवांना सांगते, प्रत्येक वेळेला प्रत्येक क्षणाक्षणाला पांडवांना ती सहकार्य करत होती. कोणाच्या आधारे सहकार्य करत होती? भगवंताच्या आधारे सहकार्य करत होती. कृष्णाला आलवावं, कृष्णाला बोलवावं आणि मनातून चिंतन करावं आणि श्रीकृष्णाने येऊन सर्व प्रसंगातून मुक्तता द्यावी. आणि मग इथे काय झालं, तोची श्री आदिनारायण, म्हणजे आधीपासून श्री भगवंत श्री आम्हा अंगा अंगीकार म्हणजे अंगीकार जेव्हा ज्याचा केला नारायण, मग ज्या वेळेला भगवंताने आपल्याला जवळ केलं त्यावेळेला आपल्या कुठल्याही गोष्टीची न्यूनता पडत नाही. आणि मग इथे द्रौपदीला पूर्णपणे भगवंताचा विश्वास आहे आणि मग त्यांनी आपल्याला मुली होऊन म्हणजे आपण पहिल्यापासूनच आपल्याला भगवंताने काय केलं, आपल्या जवळीक केलं आहे. आणि हा तो भगवंत. आणि मग माझ्या ज्या वेळेला माझी लाज म्हणजे ज्या वेळेला माझा सभेमध्ये साडीला हात घातला त्यावेळेला सुद्धा या भगवंतानी मी सर्वांना विनंती केली, पितामह होते, गुरु द्रोणाचार्य होते आणि माझे पतीसुद्धा त्या सभेमध्ये होते, त्यावेळेला सुद्धा माझ्या पतीसुद्धा मानाखाली घातल्या होत्या. भीष्म पिता पितामह सुद्धा माना आणि भीष्म पितामहाला त्यांनी उद्देशून विचारलं, ताता तुम्ही का का बोलत नाही? पण भीष्म पितामह त्या त्यावेळेला सुद्धा एक चकार शब्द, ज्या वेळेला भीष्म पितामह जर बोलले असते दुर्योधना थांब, तर दुर्योधन हे कृत्य करू शकत नव्हता. म्हणजे काय, म्हणजे बुद्धी किती त्याची दुष्ट होती दुर्योधनाची. आणि एवढं करून सुद्धा अशा प्रसंगातून या भगवंताने आपल्याला तारलं आणि आपल्या तारलं. आणि मग आता यावेळेला तुम्हाला आता प्रश्न पडला, या धारदार अशा शस्त्रधार अशा वाटेतून चालत जात असताना तुम्हाला जो प्रश्न पडलाय तर त्या प्रश्नातून भगवंत आपला निश्चित सोडविलो, तुम्ही कशाला विचार करता, अशी द्रौपदी महासती सांगत आहे.
वस्त्रहरणे जे झाले माझ्या लज्जेचे ते राखिले, ऋषीवर सत्व ढाळावयाले ते राहिले तयाने.
आणि ज्या वेळेला साठ हजार ऋषीवर आणि अकाली दुर्योधनाने पाठवलं की जा, की हे अत्यंत क्रोधी होते दुर्वास ऋषी, मग ते जेव्हा साठ हजार शिष्य घेऊन जेव्हा भोजनाचा मा भोजनाचा माग केली त्यावेळेला जेवणाची वेळ नव्हती. आणि मग त्यावेळेला सुद्धा या माऊलीने काय केलं की भगवंत श्रीकृष्णाला आलवलं आणि भगवंताला सुद्धा तिने हाक मारली. त्यावेळेला सुद्धा भगवंतानी येऊन काय केलं की माझी ती तिथे त्यावेळेला त्या साठ हजार ऋषीला भोजन दिलं. आणि एवढ्या या प्रसंगातून अवधा प्रसंगातून प्रत्येक वेळेला आपला सोडत असताना हा भगवंत हा कृष्ण सखा, तुम्ही कशाला विचार करताय? की पांडवांना बोलते तुम्ही विचार करा, त्या भगवंताला तुम्ही आलवा, तो भगवंत याच्यातून आपला मार्ग निश्चित काढेल.
मागे अनेक झाले व्यसने ती निस्तार कृष्णाचे आता का तो आम्हा कारणे उपेक्षिले श्रीहरे.
आणि आता पुढे जाऊन द्रौपदी बोलते मागे जी का झाली व्यसने, मागे व्यसने म्हणजे मागे मागे जे ज्या ज्या वेळेला आपला प्रसंग पडलं त्या त्या वेळेला भगवंताने आपल्याला काय केलंय, त्या प्रसंगातून आपल्याला बाहेर काढलं. आणि मग आता काय भगवंत येणार नाही का? आणि आता आता यावेळेला तो नक्कीच आपल्याला या प्रसंगातून आपल्याला मार्ग काढेल, अशी द्रौपदी ठामपणे बोलत आहे.
तवा धर्म म्हणे द्रौपदीला देव चित्त दे तुझिया बोला, म्हणून धावा करीतो वैला धावून या तुझ्या पावेला.
आणि मग आता यावेळेला धर्मराजा बोलतोय की आपण कसा बोलतोय एखाद्या शब्दाला बोलतो तुझा शब्द खरा हो, आणि त्यावेळेला धर्मराजा बोलतोय देव चित्त दे तुझ्या वाचेला. आणि देव भगव या धर्मराजा बोलतोय की खरोखर तुझं शब्द काय करत खरं होत आणि यावेळेला सुद्धा भगवंताने आपल्याला सहाय्य करील, अशी ह्या तुझ्या शब्दामुळे हे खरं वाक्य हो, असा धर्मराजा इथे द्रौपदीला बोलत आहे.
ऐसी धर्माची भारती ऐकून या ती द्रौपदी सती, म्हणे बा कृष्णा रुक्मिणापती धावा आता ये समये.
आणि मग ही धर्मरायाची भारती म्हणजे भाषा, धर्मरायाचे शब्द ऐकल्यानंतर ही काय बोलते द्रौपदी बोलते, म्हणे बा कृष्णा रुक्मिणीपती. बघा म्हणजे बा भगवंत हा रुक्मिणीपती, म्हणजे आता इथे काय वाक्य आलाय की रुक्मिणीपती म्हणजे पंढरीचा विठुराया, आपला आपला मालक बरोबर, आणि जी रुक्मिणी जी माता आहे ती आपली मालकीण आहे. हा कसा धावतोय, हाकेसरशी कसा उडी घालतोय, तर त्याचा सांगतो तुम्हाला की ते श्रीकृष्ण हे विठ्ठल रुक्मिणी. तर आता विठ्ठल ज्या वेळेला संत चोखामेला, त्या परवा मी बोललो होतो की तो पुढे जर विषय आला तर आपण बोलू की चोखामेला भगवंताला एवढा नितांत आलवत होता. आणि मग एक काय प्रसंग आला की ज्या वेळेला संत चोखामेला मेलाला पत्नी जेव्हा गर्भिणी होती त्यावेळेला त्यावेळेला परिस्थिती एवढी गहन होती. आता आपल्या त्या या हे पत्नीचं म्हणजे प्रति प्रसूती कालाचं जे सोहळा आहे ते कसं करायचं, आणि मग त्यासाठी आता आपल्याजवळ काही अर्थार्जन नाही, आणि मग आता काय करायचं. मग त्यांची जी संत चोखाची जी बहीण होती ती भडगंज अशा श्रीमंत घरात होती. तर हा पत्नीला बोलतोय की मी आता पंढरीलाच्या वारीला जातच आहे, आणि जात असताना वा रस्त्यात आपल्या बहिणीचा घर आहे, मग बहिणीला सुद्धा मी निरोप देतो की माझ्या पत्नीची प्रसूतीचा काल आलेला आहे, आता त्यावेळेसाठी मला तुझी गरज आहे, आणि मग मी तिला आणायला जातो. आणि मग एकटा पत्नीला घरात ठेवून संत चोखामेला तिकडे जातोय. आणि इकडं काय होतोय, दैवसुयोगाने इकडे या माऊलीची प्रसूतीची वेळ जवळ येते आणि त्यावेळेला प्रसंग असा आला, घरात कोणी नाही. आणि मग त्यावेळेला काय होतंय पंढरीच्या या म्हणजे बघा भग काय झालंय या भगवंताला भक्तासाठी कसा भगवंत येतोय. आणि मग रुक्मिणी मातेला विचार बोलते, भगवंत अगं रुक्मिणी माते, तिकडं माझ्या भक्ताची पत्नी संकटात आहे, तिची प्रसूतीची वेळ आलेली आहे, मग त्यासाठी मला जावं लागतंय. रुक्मिणी माता बोलते तुम्ही जा तुमच्या भक्तांसाठी. रुक्मिणी माता जाऊ कसा? आणि त्यावेळेला भगवंत चोखामेल्यांच्या घरी येतात, दरवाजा थाप मारतात, आवाज पुरुषाचा पुरुषाचा येतोय म्हणून चोखामेल्यांची पत्नी दरवाजा उघडत नाही. पुन्हा दुसरी हाक मारली तरी पण ती पत्नी दरवाजा अगदी आतून काय सांगते, माझे मालक घरात नाहीत, बाहेर गेलेत, आता करावं काय? आणि मग त्यावेळेला भगवंताला प्रश्न पडला. आणि मग भगवंतानी काय केलंय बघा, भक्तासाठी भगवंत काय करतोय. भगवंतानी काय केलं, रुक्मिणी मातेचं लुगडं घेतलं आणि रुक्मिणी मातेला बोलते, आता रुक्मिणी माते आता मीच जाते, आता मग आता तुम्ही जावा ना, भक्त तुम्हाला कळवलं आहे मग तुम्ही जावा. आणि मग ते लुगडं परिधान केलं आणि लुक्ष रुक्मिणी मातेला दाखवतोय, माते मी कसा शोभतोय, तुम्ही छान दिसता, अहो पण तुम्ही कपाळाला गंध नाही लावलात. आणि मग त्यावेळेला रुक्मिणी माता भगवंताच्या कपाळाला कुंकू लावते आणि संत चोखा मेलाच्या पत्नीचा वेश घेऊन भगवंत संत चोखाच्या दारात येतात आणि दरवाजा वाजवतात, बाय ग मी आलोय, वहिनी मी आलोय, दरवाजा उघड. आणि त्यावेळेला येते. आणि त्यावेळेला मला सांगा, या परमात्म्यानी सत्तावीस दिवस चोखोबाच्या घरी त्या बालंतपणाचे कपडे धुतले, ते बालंतपण तिचा सुखरूप. म्हणजे अशा प्रकारे हा भगवंत कसा आहे, म्हणजे इथे द्रौपदीला ठाम विश्वास आहे की भगवंत येणारच, की हा कृष्णनाथ हा माझा रुक्मिणी रमण येणारच. आणि मग या भगवंतानी सत्तावीस दिवस चोखामेळ्याच्या घरी काय केलंय, ते प्रसूतिकाल सर्व प्रसूतिकाल सगळ्या म्हणजे तिने ते प्रसूती बालंतपण केलं. आणि बालंतपणाचे ते कपडे कसे असतात ते कसे भगवंतानी धुतले असतील कसं, म्हणजे बघा भक्तासाठी भगवंत किती म्हणजे किती खालच्या पद्धतीने तशी आपली म्हणजे काय तशी आपली भक्तीसुद्धा गोड असावी लागते, देवावर दृढ दृढ विश्वास असावा लागतो आणि मगच हा भगवंत आपल्याकडं येत असतो.
झटकरे ये रे श्री कृष्णा सुदामाच्या दरिद्र भंजना, द्रौपदी लज्जा निवारणा, धर्मरक्षणा पाववे गे.
आणि मग इथे सांगितलं झडकरी ये रे कृष्णनाथा, काय सांगला सुदामाच्या म्हणजे मी सुदामाच्या दारिद्र्य दूर करणारा भगवंता तू आता झडकरी. म्हणजे सुदामाच्या दारिद्र्य एवढं नव्हतं की गावात पाच घरं मागावीत, बघा नियम त्यांचा होता, पाच घरात जर अन्न भेटला नाही भिक्षा मागताना तर दुसऱ्या सहाव्या घरात जायचं नाही अशी पद्धत असताना, आणि एक दिवशी असं झालं काहीच अन्न भेटलं नाही आणि मुलं भुकेने व्याकुळ झालेले आहेत. पत्नी विचारते आता नाथ आपण मुलाला काय द्यायचं खायला, आता काय करायचं. आणि मग काय केलं, एक घरात मडका होता, त्या मडक्यामध्ये पीठ ठेवायचं. पूर्वी आपल्याकडे का भांडी नव्हती, तेव्हा मडक्यामध्ये पीठ आणि ते पीठ त्या मडक्याला असं लागलेलं होतं, त्याच्यामध्ये त्या माऊलीने पाणी ओतला, ते ढवळलं आणि गरम केलं, त्याच्यामध्ये एक मिठाचा खडा टाकला आणि त्या मुलांना आमिल म्हणजे आपण आपण आमिल बोलतो, आपण खीर बोलतो, आता ते खीर त्याला म्हणजे मडक्याला लागलेलं पीठ किती असेल, आणि मग त्याचं ते पा तरी पण रात्री तो मुलगा उठतोय, मूल उठताना होते बाबा आई भूक लागली का, आणि त्यावेळेला काय करायचं सुदामाने काय करायचं, मिठाचा खडा घ्यायचा आणि तो पाण्यात बुडवायचा आणि त्याचा बोट मुलाच्या ओठाला लावायचं. म्हणजे अशा प्रकारे अशा सुद्धा म्हणजे या सुदाम नावाच्या या संताला सुद्धा भक्तीच्या टोकावर काय दिलं भगवंतानी, सोन्याची नगरी वसवून दिली. म्हणजे हा बघा सुदामाची नगरी सोन्याची केली का, एक मुठभर पोह जास्त विषयांतर करत नाही, थोडक्यात सांगतो एक मुद्द्यावर. तर म्हणजे असा हा संत सुदाम, त्या संताला सुद्धा भक्तीच्या जोरावर पूर्ण स्वतःची स्वतःचंच घर नाही केलं तर संपूर्ण सुदामाची नगरी सोन्याची केली. म्हणजे असा हा संकटातून येणारा हा भगवंत यावेळेला आम्ही इथे द्रौपदीच्या भगवंताला आळवीत आहे.
ऐसे ऐकोने द्रौपदीचे वचना, हरी आला वैकुंठी हुन, पर्वत माया उभा रावणा, या यायसे म्हणतसे.
आणि मग ही द्रौपदीची करुणास्तर वाणी ऐकल्यानंतर अंतर्मनातून भगवंताला आर्त अशी हा पुकारल्यानंतर मग भगवंत काय केलाय, या पर्वत माथावरून काय केलाय, तिथे आता समोर साक्षात भगवंत तिथे आता हजर झालेले आहेत. आणि मग भगवंत पुढे काय करतात,
तो देवाचा शब्द ऐकिला पांडवा थोर हर्ष झाला, सर्वापुढे धर्म चालला, मागे ते पाचही जना.
आणि मग तिथे भगवंत प्रत्यक्ष तिथे आलेत आणि त्या पर्वत हिमाचलाच्या पर्वतरांगाच्या पुढे उभे राहिलेत. आणि मग तिथून काय हाक मारतात, या मी इकडे उभा आहे. आणि मग हे शब्द पांडवांच्या कानावर गेल्यानंतर आता इथे काय झालंय, धर्म पुढे आणि मग मागे अर्जुन, भीम आणि शेवटला द्रौपदी अशा एका ला एका रेषेत ही आता रस्ता चालायला सुरुवात केलेली आहे.
पुढे चालला युधिष्ठिरा तया मागून वृकोदर, अर्जुन निघाला सत्वर, भीमसेना मागुते.
आणि अशा प्रकारे एकाच्या पाठीमागे एक अशा प्रकारे एका ओलीत आज ह्या हिमा हिमाचल पठाराचा हा प्रवास करत हे पुढे चाललेले आहे.
पार्थाची पाठीसी नकुळ चाले परिवेशी, सहदेव त्याच रीतीसे नकुला मागून चालला.
आणि मग अर्जुनाच्या पाठी नकुल, नकुलाच्या पाठी सहदेव, अशा प्रकारे हा एका म्हणजे हा रस्ता कसा होता, खडतर होता, धारदार रस्ता होता, बर्फाच्छादित रस्ता होता आणि एक निमुळता रस्ता असल्या कारणाने एकाच्या पाठीमागे एक अशा ओलीने हे चाललेले आहेत.
सहदेवा मागे तोरे करुणा द्रौपदेत असे जाण, ऐसी ती अनुक्रमे करुणा ते झाले गिरिवर्या.
आणि मग अशा प्रकारे हा मार्गक्रमण करत असताना सहदेवाच्या मागं महासती द्रौपदी आणि अशा प्रकारे एका ओलीमध्ये ही पुढे मार्गक्रमण करत चालत असताना पुढे
मार्ग असे तो शस्त्रधार, पुढे न पावे समोर, मागे अथवा चौफेरा, पाहता नये एकमेका.
आणि एवढा असा मार्ग हा जो खडतर होता, निमुळता मार्ग होता आणि खाली जर आपण वाकून पाहिलं तर खोल दरी दिसत होती, अशी मान फिरवता सुद्धा येत नव्हती. आणि अशा या चिंचोल्या मार्गातून, अशा या बर्फाच्छादित मार्गातून, अशा या खड खडतर मार्गातून आता यांचा प्रवास पुढे चालू झालेला आहे.
मग ते म्हणते एकमेकांसी, आम्हा सारथी ऋषिकेशी, हाची निश्चय अधरुणी मानसे, कृष्ण चिंतना करीती पये.
आणि मग हा रस्त्याचा प्रवास चालत असताना एकमेकाला पांडव आता बोलतात की आपल्याला काय हा, आपल्याला हा की आपण मनापासून या भगवंत कृष्णाला, या भगवंत परमात्म्याला आपण चिंतन केलं आणि प्रत्येक वेळेला आपल्याला या भगवंताने काय केलंय, सा म्हणजे सहाय्य केलं. आपल्या पाठीमागं भगवंत उभा राहिलाय म्हणून आजपर्यंत भगवंत आपल्याबरोबर उभा राहिला म्हणून आजपर्यंत एवढा खडतर प्रवास करत, एवढ्या प्रसंगातून प्रवास करत असताना आपण या आता हिमालयाच्या पठाराच्या मार्गाला आपण लागलो आहोत, असे एकमेकाशी हे वार्ता करत आहे.
साई जणे चढते पर्वत शस्त्रधार खंड जवा ओळान्वित तवा तेथे झाले अद्भुत देह गले द्रौपदीचा.
आणि मग अशा प्रकारे हे साही जण प्रवास करत असताना, हा खडतर प्रवास करत असताना, हा अतिशय दुर्गम असा प्रवास करत असताना इथे आता काय केलंय, महासती द्रौपदी गेली. बघा, ज्या वेळेला तुटला आयुष्याचा दोरा येर वावगा पसारा, म्हणजे शेवटला ज्या वेळेला आयुष्याची माल तुटते, म्हणजे इथे राहणे नाही कवणाशी. आणि अशा प्रकारे इथे आता द्रौपदी महासती पडलेली आहे.
सहदेव म्हणे गळले द्रौपदी सती मग पांडव थोर आक्रंदती आहारत्न गेले म्हणते आजी आमचे हातीचे.
आणि मग इथे सहदेव सांगतोय, हे दादा, हे भाऊ, की आता इथे महासती, आता बघा या महासत्या म्हणजे सती, सती कोणाला बोलावं की पती गेल्यानंतर चितेमध्ये पतीच्या बाजूला चिता रचून जाते तिला बोलतात सती. नवऱ्याच्या आधी जाते तिला सुद्धा बोलतात सती. पण सती म्हणण्याला सुद्धा तिच्या अंगी गुण तेवढा पाहिजे, बरोबर आहे की नाही? आता पुढे वटपौर्ण वटपौर्णिमा येणार आहे, बरोबर येणार आहे ना? मग सा सत्यवान सावित्री ती सुद्धा या पाच सत्यामध्ये ती सुद्धा सावित्री एक सती आहे. तिने यमाच्या दरवाजातून आपल्या नवऱ्याचं जीवन तिने घेऊन आली. म्हणजे किती म्हणजे थोर, म्हणजे किती भक्ती असेल, किती विश्वास असेल. यमराजा तिच्या सत्यवानाचं जीवात्मा घेऊन जातोय आणि त्याच्या पाठीमागे हात जोडून सतत यमा यमधर्माच्या पाठीमागे चाललोय. यमधर्म बोलतोय तुला मी हे देतोय, तुला मी काय, तू माग, तुला ते पाहिजे ते देते. पण ती काय बोलते की एकच द्या मला. ती एकच मागते, यमधर्माकडे एकच मागते की माझं सौभाग्य लेवून मला माझ्या सासू सासऱ्यांना पाहायचं आहे. बघा, माझ्या कपाळाला सौभाग्य लेवून माझ्या म्हणजे सासू सासरं पण वारलं होतं आणि मग ती यमधर्माकडून सौभाग्याला म्हणजे माझं सौभाग्य म्हणजे माझं सौभाग्य राखून मला माझ्या सासू सासऱ्यांचं दर्शन घ्यायचं आहे असा वर यमधर्माकडे मागते. आणि त्यावेळेला यमधर्म तथास्तु बोलते. आता सौभाग्य दिलं म्हणजे सत्यवान जिवंत झाला, सासू सासरा आहे म्हणजे सासू सासरा जिवंत करावे लागली. आणि अशा या महान सत्या होऊन गेल्या, बरोबर की नाही? आणि अशा प्रकारे इथे सहदेव सांगतोय की दादा सती पडलेली आहे. बघा
तिच्या आधारे करुणा थोर निस्तारलो आम्ही व्यसन, कोणी बारा वर्ष अन्न आम्हा पुरविले.
बघा आता इथे काय बोलताय, हिच्या आधारे निस्तारलो. म्हणजे ज्या वेळेला प्रसंग आपण काय होतो संसारामध्ये आपण जगत असताना नवरा बायकोचा हा दोघांचा संसार असतो, त्याच्यामध्ये त्यांचं कधीतरी हसणं असतं, कधी रुसणं असतं, कधी काही कधी काही गोष्टी नसल्या तर एकमेकावर चिडणं असतं. आणि अशा प्रकारचा संसार करत असताना प्रत्येक संसारामध्ये प्रत्येकाला प्रसंग येत असतात. आणि तसंच इथे काय बोलतात पांडव, काय बोलतात इथे, तसंच आपण आपण संसार का प्रत्येक वेळेला आपल्या प्रसंग आलं आणि त्या प्रसंगातून आपल्याला मुख्य जो मार्ग दाखवला तो या द्रौपदी महासतीने दाखवला. प्रत्येक प्रसंगावधानाला प्रसंगाला आपल्याला या द्रौपदीने आपल्याला याच्यातून काढलं. आणि ही आता ही अशी महासती आपली पडली म्हणजे आज आपल्या हातीचं काय गेलंय, रत्न गेलंय, रत्न हरवलंय.
जिचा होता देव सारथी त्या द्रौपदीची झाली गती, हिरा अंतरी थोर भीते म्हणती केवी विघ्न निस्तारो.
बघा, मग जिचा होता देव म्हणजे म्हणजे जिचा होता देव सारथी, म्हणजे सारथी म्हणजे प्रत्येक वेळेला प्रत्येक क्षणाला भगवंत येऊन त्या प्रसंगातून मार्ग काढत होता. पण ते हा भगवंत तेवढ्या प्रसंगातून मार्ग का काढत होता की तेवढी भक्ती कशी होती, टोकाची भक्ती होती, बरोबर की नाही. आपण जर देवासमोर जर पूजा करायला उभं राहिलो तर पूजा करताना अगं तो चहा वतला असेल बघ, म्हणजे आपलं लक्ष कुठं असतं, तद्वत आपलं लक्ष त्या भगवंताच्या भक्तीकडं असतं का नाही. म्हणजे आपला आपला एकाग्र चित्त नाही. म्हणजे आपण बघा एक आपण कधीतरी साईबाबाचा आपण अभंग ऐकला, एकाग्र चित्ताने नेत्र कटाक्षाने आलवितो तुझला. म्हणजे जर आपण एकाग्र चित्ताने त्याच्यावर जर त्या भगवंतावर नजर जर आपण ठेवली तर शिर्डीचा साईबाबा सुद्धा तुमच्या दारात येईल, बरोबर की नाही. मग आपण जर एकाग्र चित्ताने, मग ही द्रौपदीची भक्ती कशी होती की एकाग्र चित्त भगवंत म्हणजे प्रत्येक क्षणाला ती काय करत होती, कृष्ण कृष्ण कृष्ण, म्हणजे कृष्णाच्या व्यतिरिक्त तिला काही दिसत नव्हता. आणि अशी ही एकाग्र भक्ती होती. आणि त्या भक्तीच्या कारणास्तव आजपर्यंत प्रत्येक वेळेला आपली जी संकट आली त्या संकटांचा निस्तार कोणी केला, त्या भगवंतानी केला. कोणाच्या माध्यमातून, द्रौपदीच्या माध्यमातून.
मग पुढे चालले आक्रंदत हिमाचला वेंगिती समस्त, तव नकुल अर्जुना सांगता सहदेव खचला म्हणून या.
आणि मग असं एवढं होत असताना हे द्रौपदीचा शोक करतात, द्रौपदी गेल्याचा शोक करतात. आणि मग द्रौपदीचा शोक तो करत असताना जसा काय ते तो हिमाचलामध्ये कसा त्यांचा जो शोकाचा जो आवाज आहे, त्यांचा जो ध्वनी आहे, त्यांनी काय केलं, ध्वनीने काय केलं, हिमाचल एक प्रकारे वेढलाय ते. मी एवढा तर त्याच्या रस्त्यात चालताना द्रौपदीचा शोक केलाय आणि एवढाच करत असताना द्रौपदीचा शोक करत असताना आता कोण पडला दादा? सहदेव पडला. आणि एवढा द्रौपदीचा शोक करत असताना इथे आता सहदेव पडला असा इथे नकुल सांगत आहे.
मग चौघे दुःखित होऊनी म्हणती जेथे आम्हा पडे अडचणी, तेव्हा प्रश्न पुसतात त्या लागुने संकटापासून सोडवितो.
आणि मग अशा प्रकारे या पाच पांडवामध्ये हे प्रत्येकाकडे एक एक गुण होता. आणि या सहदेवाकडे काय गुण होता की शास्त्राधार हा गुण होता, ज्योतिष पाहणं हा गुण होता. आपल्यासाठी आपल्या कलियुगामध्ये आपल्याला समाजाला तो शास्त्राधार कळावा म्हणून आपल्याला एक छोटासा ग्रंथ सहदेव भाडले म्हणून ग्रंथ प्रचलित आहे. त्याच्यातलं जर आपण भाकीत बघितलं, त्याच्यातलं जर भविष्य बघितलं तर ते खरोखर जर तुमची जन्मवेल, तुमची म्हणजे तुमची जन्माची जर वेल जर तंतोतंत असेल तर ते भाकीत तंतोतंत खरे आहे असा तो ग्रंथ आपल्यासाठी आपल्यासाठी हा सहदेव भाडले हा ग्रंथ दिला आहे. आणि असा हा सहदेव हा प्रत्येक वेळेला कोणता ना कोणता प्रसंग आला तर धर्माने सांगावं, सदैवा काढ तुझा भविष्य. आणि त्यावेळेला का, आणि हा सदैव भाडलेचा एक नियम आहे की प्रश्न विचारल्याशिवाय जरी आपल्याला माहिती असलं, जरी एखाद्याकडे ग्रंथ असेल, जरी आपल्याला माहिती असलं तरी ते तसं सांगता येत नाही. ते त्यांनी प्रश्न करावा लागतं, समोरच्यानी प्रश्न करावा लागतं आणि त्याच्यानंतर त्याचं जे जे त्या ग्रंथाचे जे उत्तर येतं ते तंतोतंत खरं असतं. आणि मग त्यावेळेला धर्म काय होतोय की ज्या वेळेला प्रसंग पडत होता त्यावेळेला सदैवाला सांगावं, सदैवा आता बघ बघ कालकतेने जेव्हा द्रौपदीला नेली होती तेव्हा सुद्धा हा प्रश्न विचारला, तेव्हा सांगितलं की ता द्रौपदी नेली तालुक्याते. म्हणजे अशा प्रकारे हा इथे सदैव हा सदैव सुद्धा इथे आता पडलेला आहे.
ऐसे बोलून या वचन बंधू चालले चौघे जन, तो भीमासी सांगे अर्जुना जान खचला जे.
आणि अशा प्रकारे हे एवढं यांचं हितगुज चालत असताना, बोलत असताना, आणि मग इथे आता कोण पडलाय? जान, जान म्हणजे अर्जुन पडला इथे. आणि हा नकुल नकुल पडलाय. आणि मग अशा प्रकारे नकुल सुद्धा पडलेला आहे. आणि मग ह्या प्रवासातून इथे आता किती जण द्रौपदी पडली, सहदेव पडला आणि आता नकुल पडलेला आहे. आणि अशा प्रकारे हा यांचा प्रवास, हा स्वर्गारोहण पर्वाचा प्रवास करत असताना हे यांच्यावर प्रसंग येत असे येत आहे. आणि मग हा स्वर्गारोहण प्रवास करत असताना इथे आता नकुल सुद्धा पडलेला आहे. आणि मग पुढे आता पुंडलिक वरदा हरी विठ्ठल पार्वती पते सीताकांत स्मरण जय जय राम.
पार्वती पदे सीताकांत स्मरण गोपाल कृष्ण महाराज पंढरीनाथ भगवान श्री रामचंद्र महाराज की जय.
कृष्ण भगवान की जय. नाथ भगवान की जय.
बजरंग बली कैलास महाराज की जय.
बजरंग बली की जय. की जय.
सब संतन की जय.
संतन की जय.
हरि ओम.